नमस्कार मित्रांनो, new gk guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पशुसंवर्धन विभाग भरती सराव प्रश्नपत्रिका भाग दोन आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला पशुसंवर्धनविषयी व्याख्या, योजना व इतर महत्त्वाची माहिती आहे ती कळेल. तसेच मित्रांनो, सूचना आहे की मा ही माहिती इम्पॉर्टंट आहे, कारण पशुसंवर्धन म्हणजे काय, ते कसे काय असते ही माहिती असणे गरजेचे आहे. त्यासाठी हे व्हिडिओ बनवण्यात आले आहे, म्हणून हे व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तसेच मित्रांनो, चला मग आपण सुरुवात करूया पशुसंवर्धनविषयी सविस्तर माहिती म्हणजेच प्रस्तावना. तर नेमके पशुसंवर्धन काय असते त्याविषयी माहिती बघूया. मित्रांनो, हजारो वर्षापासून पशुसंवर्धन व्यवसाय शेती व्यवसायाला पूरक म्हणून केला जातो. भारतातील शेतकऱ्यांसाठी पूर्वीपासूनच हे एक उपजीविकेचे साधन राहिले आहे. आज मात्र हे एक स्वतंत्र उद्योग क्षेत्र म्हणून ओळखले जाते. रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या अनेक नव्या संध्या संधी या कार्यक्षेत्रात निर्माण झाल्या आहेत. मात्र त्यासाठी योग्य प्रशिक्षणाची आणि पुरेशा अनुभवाची गरज ही असते. तसेच पशुसंवर्धन विषयातील पदवी तुम्हाला पशुधन आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या प्राणीज उद्योगाच्या निरनिराळ्या अंगाची ओळख करून देते. हे विद्यार्थी हे विद्यार्थी दु दुग्धशाळा, अश्वशाळा व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करू शकतात. पशुधनाचा व्यापारही करू शकतात. पाळीव प्राणी पालन, पाळीव प्राण्यांची मदास आणि त्याची काळजी कशी घ्यावी याबद्दल सखोल आणि सर्वंकष ज्ञान पशुसंवर्धन शिक्षणक्रमातून मिळतेच. मात्र त्याचबरोबर शिकत असताना प्रत्यक्ष कामाचा अनुभव घेता आला तर या क्षेत्रातील खाचाखोचा अधिक बारकाईने समजू शकतात. तर मित्रांनो, म्हणून जो अभ्यास असतो पशुसंवर्धनाचा तोसुद्धा इम्पॉर्टंट असतो, म्हणजे त्याविषयी नेमकी पूर्ण माहिती आपल्याला असणे गरजेचे आहे. तेव्हाच आपण कुठलाही जो छोटा असो किंवा मोठा असो पशुपालनाचा व्यवसाय करू शकतो. तसेच मित्रांनो, पशुसंवर्धन ही संज्ञा गाय, शेळी, बकरी, कोंबड्या, डुकरे आणि घोडे आदी पाळीव प्राण्यांचे लाग लागू होते. या पशुधनांची दैनंदिन निगा राखणे, त्यांना चारा पाणी पुरवणे, त्यांच्या राहण्याची जागा स्वच्छ ठेवणे, प्राण्यांच्या नवजात पिल्लांची योग्य काळजी घेणे, कत्तलीसाठी किंवा गुरांच्या बाजारात विक्रीसाठी उपयोगात येणाऱ्या प्राण्यांची आव आवश्यक आवश्यकतेनुसार पोषण करणे अशा अनेक कामाचा यात समावेश होतो. यातील आणखी एक कठीण काम म्हणजे पाळलेल्या गुरांना कोणत्याही संसर्गजन्य आजारापासून दूर ठेवणे आणि आजारी गुरावर योग्य ते वैद्यकीय उपचार करून त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे. तर अशा प्रकारे काळजीसुद्धा घेणे इम्पॉर्टंट असतं. म्हणजे शेळ्या, बकऱ्या, कोंबड्या, डुकरे यांचे कुठल्या कुठल्या यांना रोग होतात व त्यांना कुठले कुठले औषध द्यावं लागते हे सगळे इम्पॉर्टंट आहे. तसं मित्रांनो, खरे पाहता पशुपालनातील बरीचशी कामे रँच हँडलर करतो. या व्यतिरिक्त त्याला अनेक गोष्टी कराव्या लागतात. दूरदर्शन किंवा सिनेमातून दिसणारा पशुपालन हे किती आकर्षक वाटले तरी प्रत्यक्षात मात्र पशुपालनाच्या कामात अनेक जबाबदाऱ्या अंतर्भूत असतात. सर्वांना माहीत असलेले आणि त्याबद्दल उत्स्फूर्त आव आवड असलेले हे पशुपालनाचे काम अगदी रा रांगड्या स्वरूपाचे असते. यासाठी कामाचा भरपूर अनुभव तर हवाच, पण प्राण्यांशी जवळकी साधण्याचे तंत्रही जमायला हवे. म्हणजेच काम हे कठीण असतं, बोलतो रांगड्या गडी. तर मित्रांनो, रांगड्या गडी जो असतो तोच हे काम करू शकतो. म्हणजे पशुपालनाचे भरपूर कामं असतात. तसेच पुढे आहे मित्रांनो, या व्यक्तींना पशुपालनाशी संलग्न संलग्न अशी अनेक कामे करावी लागतात. मुख्य म्हणजे पशुपालन प्रकल्पाला भेट देणाऱ्या अभ्या अभ्यागतांना मार्गदर्शन करावे लागते. व्यावसायिकरित्या पशुपालन करताना निरनिराळे कौशल्य अवगत असलेल्या अनेक व्यक्तींना गरज भासते. तसेच पुढेसुद्धा इतर माहिती दिली आहे ती म्हणजे घोडेपालनाचे काम करणाऱ्यांना व्यक्तींना बहुअशी खेडवळ जागी काम करावे लागते. मात्र अन्य पशुपालनातील कामांच्या जागा शहरी वातावरणातही असू शकतात. स्वयंरोजगार म्हणून तसेच ग्राहकांना ओढा स्थानिक आणि जैविक खाण्याकडे वाढत असलेल्या कुक्कुटपालन, मधुमक्षिका पालन, बकरी पालन असे कमी जागेत शक्य असणारे व्यवसाय करण्याकडे छोट्या व्यावसायिकांना कल वाढत आहे. म्हणजे हे छोटे व्यवसायसुद्धा दिलेले इथं कुक्कुटपालन, मधुमक्षिका पालन, बकरी पालन हे छोटे जागेतसुद्धा करू शकतात. तसेच मित्रांनो, घोडेपालनसुद्धा छोट्या जागेत तुम्ही करू शकतात आणि याचीच स सध्या माझी मागणी म्हणजे हाच व्यवसाय सध्या जास्त वाढत आहे. तर मित्रांनो, इतर जी माहिती आहे तीसुद्धा आपण बघूया. ती म्हणजे संशोधकाच्या मते ॲनिमल बिहेवियरिस्ट व्यक्तींना पाळीव प्राण्यांच्या वर्त वर्तनात निरनिराळे प्रयोग करून काही महत्त्वपूर्ण वैज्ञानिक निष्कर्ष किंवा सत्य शोधण्याचे काम जमणे आवश्यक आहे. या गोष्टींचा उपयोग प्राण्यांना योग्य प्रकारे वाढविण्यासाठी तसेच प्राण्यांची काळजी घेण्यासाठी होतो. ॲनिमल बिहेवियरिस्ट व्यक्तींना पाळीव प्राण्यांबद्दल आपुलकी, प्रेम वाटणे गरजेचे आहे. प्राण्यांची कोणतीही वेगळी हालचाल त्यांना नजरेत टिपता आली पाहिजे. त्यामागील कारणे शोधता यायला हवे. प्राण्याची देखभाल, आरोग्याची काळजी या ह्या बाबतीत जर काही त्रुटी असतील तर त्यात वेळीच बदल करण्याची जबाबदारी त्यांना घेता यायला हवी. तर मित्रांनो, संशोधकाच्या मते ही जी व्याख्या दिलेली आहे अशा प्रकारे दिली म्हणजे नेमकं पूर्ण तुम्हाला जे पशुपालन त्याविषयी माहिती असणे गरजेचे आहे. त्यांचे जे पालन पोषण की त्यांचे आहार, त्यांना रोग आल्यावर कुठले औषध द्यायचे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. कारण की तुमच्यात कुठलीही त्रुटी तुमच्यात आली तर तुम्ही योग्य तो पशुपालनाचा व्यवसाय करू शकत नाही. तसंच मित्रांनो, आपण नेक्स्टमध्ये बन पाहणार आहोत ते म्हणजे पशुसंवर्धन विभागात शासकीय योजनांचा लाभ कशाप्रकारे होतो आणि कोणत्या कोणत्या शासकीय योजनांचा लाभ होतो त्याविषयी माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मग मित्रांनो, शासकीय योजनाविषयी माहिती पाहूया. मित्रांनो, पहिली ही जी शासकीय योजना आहे ती म्हणजे नाविन्यपूर्ण योजना. सहा चार दोन दुधाळ संकरित गाई म्हशीची गट वाटप करणे, तसेच दूध उत्पादनामध्ये सोय स्वयंपूर्ण असलेले असलेले पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर व अहमदनगर जिल्हे वगळता इतर जिल्ह्यांना या योजनेचा लाभ आहे. तसेच दुसरी योजना आहे ती म्हणजे जिल्हा वार्षिक योजना. अनुसूचित जातीच्या लाभार्थींना दोन दुधाळ जनावरांचे गट वाटप केले जातात. या योजनामध्ये दोन दुधाळ जे जनावरे असतात ते वाटप केले जातात. तसेच मित्रांनो, तिसरी योजना आहे ती म्हणजे नाविन्यपूर्ण योजना. अंशत ठाणबंद पद्धतीने संगोपन करण्यासाठी दहा शेळ्या म्हणजे शेळ्या किंवा मेंढ्या, एक बोकड किंवा मेंढा याप्रमाणे लाभार्थींना शेळी मेंढी गट वाटप के क केला जातो. या योजनेमध्ये दहा शेळ्या किंवा मेंढ्या आणि एक बोकड किंवा मेंढा या प्रकारे वाटप केला जातो. तसेच मित्रांनो, पुढची योजना आहे ती म्हणजे जिल्हा वार्षिक योजना. अनुसूचित जातीच्या लाभार्थ्यांना दहा शेळ्या व एक बोकड गट वाटप योजना याचा समावेश या योजनेमध्ये होतो. म्हणजे लाभार्थींना दहा शेळ्या व एक बोकड वाट वाटला जातो. म्हणजे सेम मागची जी योजना होती त्याचप्रमाणे, फक्त इथं दहा शेळ्या आणि एक बोकड आहे, तिकडं मेंढ मेंढ्यासुद्धा होतं मित्रांनो. म्हणजे ऑप्शन दिलं होते तिथं ऑब्लिकमध्ये शे शेळ्या किंवा मेंढ्या, यामध्ये फक्त तुम्हाला दहा शेळ्या आणि एक मेंढी वाटप केली जाते. तसेच पुढची योजना आहे नाविन्यपूर्ण योजना. शंभर मांसल पक्षी संगोपनातून कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे. सॉरी मित्रांनो, हजार आहे, हजार मांसल पक्षी संगोपनातून कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे, म्हणजे तुम्हाला हजार पक्षी दिले जातात. तसेच पुढील योजना आहे ती म्हणजे जिल्हा वार्षिक योजना, एकात्मिक कुक्कुट विकास कार्यक्रम सर्वसाधारण योजना. यामध्ये तुम्हाला दहा हजारपेक्षाही जास्त पक्षी घेऊ शकतात व इतर जे सा सामग्री लागते तीसुद्धा तुम्ही या माध्यमातून घेऊ शकतात. ते तुम्हाला जी योजना असते तेथील काही नियम असतात ते अटी पूर्ण झाल्यावर तुम्हाला या योजनेचा लाभ हा होतो. तर मित्रांनो, ही सर्वसाधारण योजना आहे. तसेच पुढची जी योजना आहे ती आहे विद्युत चलित कड कडबा कुट्टी यंत्राची वापराकरिता अनुदान. तर मित्रांनो, या योजनेनुसार तुम्हाला यंत्र वगैरे दिले जाते, म्हणजे जो गुरांना चारा वगैरे लागतो त्यासाठी कडबा कुट्टीचे यंत्र तुम्हाला दिले जाते. तसेच मित्रांनो, खाद्य विले विल विश्लेषण प्रयोगशाळे शाळेची स्थापना व आधुनिकीकरण. तर मित्रांनो, खाद्य विश्लेषण प्रयोगशाळेची स्थापना व आधुनिकीकरण करण्यासाठी सुद्धा तुम्हाला या योजनेसुद्धा तुम्हाला लाभ होतो. पुढील योजना आहे ती म्हणजे जिल्हा वार्षिक योजना, वैरण बियाणे व ठोंबे वितरण. म्हणजे तुम्हाला बियाणे वगैरे आणि ठोंबे वगैरे वितरण केले जातात आणि त्यानुसार तुम्ही जे वैरण असतात, बियाणे असतात, ठोंबे असतात ते तुम्ही गुरांसाठी लागवड करून तुम्ही त्याचे उत्पन्न काढून तुम्ही गुरांसाठी सुद्धा ते वापरू शकतात. तर पुढील आहे राज्यातील गाई म्हशीची उत्पादकता वाढवण्यासाठी सर्वसमावेशक अनुवांशिक सुधारणा कार्यक्रम राबविणे, राज्य योजना अंतर्गत योजना. तर मित्रांनो, या योजनेमध्ये गाई म्हशीची उत्पादकांना वाढीसाठी काही मदत केली जाते आणि त्यामध्ये तुम्हाला तुमचे नॉलेज वाढवले जाते, तुम तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी पाठवले जाते व तुमचे जे नॉलेज आहे त्यामध्ये वाढ करण्यात येते. तर मित्रांनो, अशा प्रकारे योजना आणि पशुसंवर्धनाविषयी माहिती होती. व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडले असेल. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा.